कुणीच नाहीये. कुणी कुणी आहे का तिकडे? हॉटेल हॉटेल आहे ना हे?
आले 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 आले. बोला, काय हवंय?
बाई बाई.
ए एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे हे बाबा, ओळख वगैरे दाखवून डिस्काउंट मागायचं नाही हं?
अहो नाही, तसं नाही बाई. तुम्ही नूतन विद्यालयामध्ये शिकवायचा ना? हा?
हा हो.
तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही.
तुम्ही मला नाही ओळखलं?
नाही रे.
अहो मी किरण, किरण खेडेकर, दहावी फ, मागून दुसरा बेंच, किरण एम.
की अरे अरे बापरे, I remember Kiran Khedekar. बरोबर बरोबर, ज्याच्या कमरेवर कधीच पॅन्ट राहिली नाही. सारखी दिसते तुझी पॅन्ट. बापरे, कायम आई बापांना ना वाढत्या बापाचे कपडे शिवून घेतले तुला, नाही रे?
बाई ते शाळेचं होतं ना, जाऊ दे ना. पण हे अचानक असं हॉटेल वगैरे?
काही नाही रे, रिटायर झाले ना, मग त्यानंतरचा प्लॅन बी काहीतरी हवंच ना आयुष्याला.
हा,
आणि कसं आहे, शाळेमध्ये मुलांचे डबे खायचे म्हणजे आता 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 मी मुलांना डबे तयार करून देते आणि बनवता बनवता खाता येतं.
आ?
एक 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 मिनिट, एक मिनिट, तुला वेळ आहे अजून, एक मिनिट.
वा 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 वा.
कोण आहेस तू? आपली काय ओळख? एक माझी विद्यार्थिनी आहेस, माझ्या वर्गात होतीस तू.
नाही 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 नाही,
टाळ्या वेळा काय वय काय माझं? हा? हा कसं वागतात माझ्याशी?
सॉरी मी ओळख करून देते ना बाई.
अरे ही कोण?
नमस्कार, मी नियती, किरणची मैत्रीण
फक्त मैत्रीण
आणि होणारी बायको सुद्धा. आजच त्याने मला प्रपोज केलंय.
हो म्हणाली मला ती.
हो का?
हा
अरे वा वा, हो का, छान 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 छान, वा वा, सुंदर.
वा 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 वा.
पण काय घरी माहितीये का?
नाही नाही, घरी माहीत नाही अजून, सांगणार आहोत आम्ही. आज डेटिंगचा प्लॅन केलाय, म्हटलं इथे यावं आणि सेलिब्रेट. तुमचं हॉटेल आहे, छान आहे, मस्त आहे.
ओ मग तर सेलिब्रेट करायला आलात तर वा वा, enjoy your food.
हो हो हो, thank you.
बसा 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 बसा, पण वेगवेगळे बसा.
हो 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 हो.
मुलं इकडे, मुली इकडे.
बाई पण असं वेगवेगळं का?
नाही नाही, कसं आहे बाळा, आमच्या हॉटेलचं ना थीम आहे, स्कूल थीम. काय झालं, शाळा सोडली मग हॉटेल काढलं, पण शाळा काय डोक्यातून सुटलेली नाही अजून, त्यामुळे हॉटेलमध्ये शाळा भरवली.
हो
मस्करी सोडा ना हो, आम्हाला बसू द्या ना एकत्र, आम्ही होणारे नवरा बायको आहोत.
हा
ओ एकत्र बसायचं गप, एका जागेवर बस, नाही तर मग तुझं माहितीये ना, ती नववी ड मधली रेणू आणि तुझं मग सांगेन तिला.
हो बाई बाई जाऊ दे.
चला बसा बसा, जागावर बसा बसा, चला जागावर बसा.
रेणूचं काय मध्येच.
आला मोठा शाणा, इथेच बसायचं, कळलं? माझं लक्ष आहे तुमच्याकडे.
हो हो हो
अहो बाई ऐका ना, बसू द्या ना आम्हाला एकत्र.
हा डेटिंगला आलाय काय?
हा हा
हो
ठीक आहे, बस ग, तिकडे बसा बसा सुनबाई बसा.
हा. तुम्ही मला सुनबाई म्हणालात, किती छान वाटतंय. एक एक मिनिट, नमस्कार करते हा सासूबाई.
अगं असू दे असू दे. वा वा, गुणी आहे हो पोर, अगदी सद्गुणी आहे. वा वा वा, अगदी नमस्कार वगैरे केला हो मला. छान छान छान. काय ग बाई, हातापायाची काढ आहेत ग. काय आता लग्न होणार आहे ना तुझं, मग अगं गालाला हळद लागली पाहिजे, हाडाला नाही काही.
लगेच.
जरा खात जा, खात जा.
हो हो हो, खाते खाते.
हो बाई बाई, अहो ऐका ना, बसू द्या ना आम्हाला थोडंसं एकत्र.
चला बसा. हा बसा बसा, पण एका हाताचं अंतर घ्या आणि बसा.
चालेल.
हा बसा, एका हाताचं अंतर घ्या.
चालेल काय चालेल? अगं तू कुठे त्यांचं ऐकतेस? ऐक ना ए नियती, अगं तू खरंच एका हाताचं अंतर घेतेस?
शिस्त म्हणजे शिस्त.
अगं कसल्या शिस्त, तू ऐक ना, ये ना इकडे.
नाही रे किरण बाई बघतील रे.
अगं इकडे, अगं ये म्हटलं तर.
बाई मला जवळ ओढतो.
नाही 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 नाही
काय चाललंय तुम्हा दोघांचं? काय चाललंय तुम्हा दोघांचं? दोघांना सुद्धा अंगठे तर उभं करेन मी, वर्गाच्या बाहेर काढेन.
नको नको, सॉरी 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 सॉरी.
मूर्खपणा नुसता, बावळ्यात असं बघतात तुम्ही इकडे इकडे जवळ बसायचे.
हा
एकोणतीसचा पाडा म्हण.
राग काढला राग.
आय जळले ससे दिसताय डोळ्या. हा आठवत का हे? नाही, तेवीसचा म्हण, दोनावर तीन तेवीस म्हण. नाही, पाड्याची चाल तरी येते.
ना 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 ना
ही बरोबर आहे, ही बरोबर आहे, ही बरोबर येते तुला पाड्याची चाल. आयुष्यात काही जमलेलं नाहीये तुला, ढ गोळा मेला. बसा.
पाड्याची चाल येते.
बघा, ऑर्डर द्या गुपचूप, पदार्थाचं मूल्यमापन करा.
हा मेन्यू कार्ड बघ रे.
काय करा? मेनू
ढ आहे ढ, अजूनही विचार कर जरा. मागवा, काय मागवायचं ते?
हा
मला ना, मला हे सांगू, पालक पनीर द्या ना.
हे बाई बाई सांगे.
हो शिंदे मामा, मटर पनीर.
हा हा बाई, पालक पनीर.
बर, मेथी पनीर.
नाही नाही, पालक पालक पनीर.
बर, वांग पनीर.
अहो बाई पालक पनीर, तुम्ही पालक पनीर सोडून बाकी सगळं मागवताय.
मग गदाड्या तू काय करायचं?
हा
पालकांना बोलव म्हटलं तर कधी आणलंच पालकांना शाळेत?
आ वा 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 वा.
अरे हा, कधी भावाला जाण, कधी बहिणीला जाण. एकदा तर तुला माहितीये का, बाप म्हणून ना मित्राला पुण्यात उभं केलं होतं, ते सुद्धा नुकतंच मिसळून फुटलेला मित्र. असं कार्ट
जाऊ दे ना. अहो मला मला ना ए, तू काय हसते माझ्यावर?
ते हसते रे तुझ्यावर, बघ बघ. नियती नियती हसते तुझ्यावर. कळलं कळलं?
वा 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 वा.
वेडसर कुठे.
बाई, हा खरंच असं करायचा?
अगं खरंच नापास, कायम नापास. प्रगती पुस्तक लाल शेऱ्याने भरलेलं असायचं. माझ्याकडे शिकवणीला आला ना तेव्हा कुठे काठावर पास झाला कार्टा.
ठीक आहे ठीक आहे, पालक पनीर नाही तर मग मला अं, बैंगन भरता द्या.
मराठीत बोल, मराठीत बोल, मातृभाषा आहे ना, मराठीत बोल.
हा, हा, हा. अ, वांग्याचं भरीत द्या, वांग्याचं भरीत द्या.
हा, वांग्याचं भरीत, ठीक आहे.
हा
शिंदे मामा गाजर हलवा आणा.
बाई
गधड्या, दर वाढदिवसाला गाजरचा हलवा असायचा डब्यात. काय आठवतंय मला? अगं शिकवणीला यायचं ना माझ्याकडे. <laughs> काही शाळा बिळा थीम नाहीये ग, गंमत केली उगाच तुमची.
बाई.
मगाशी झानी बघितलं ना याला आल्या आल्या, तेव्हाच गाजरचा हलवा ऑर्डर सुद्धा केला होता मी. तुला माहिती इतकं वात्रट कार्ट हे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भोपळ्यावर निबंध लिहिला होता कार्ट्याने. अजूनही विचार कर, ढ आहे अगदी.
बाई.
नाही नाही नाही, गुणी आहे गुणी आहे गुणी आहे गुणी आहे. जा जा, enjoy your food, enjoy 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 enjoy. बसा, गाजरचा हलवा खा. आळे बसा. ए वेडे, एवढे लांब काय बसते, जवळ बस.
अरे वा.